हा आहे एडीज डास. एडीज डासापासून आपल्याला डेंगी होऊ शकतो. डेंगीशी मुकाबला करण्यासाठी डेंगीचा प्रतिबंध केला पाहिजे, कारण उपचारापेक्षा प्रतिबंध कधीही चांगला. डासांना संपवा, डेंगीला हटवा. घरात किंवा घराच्या आजूबाजूला स्वच्छ पाणी साठले की त्यात डास अंडी घालतात आणि केवळ 7 दिवसात त्यातून नवीन डास तयार होतात. रुग्ण व्यक्तीस ताप येण्याच्या एक दिवस आधी आणि ताप आल्यानंतर 5 दिवस विषाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्यावेळी त्या रुग्णास डास चावल्याने ते विषाणू त्या डासाच्या शरीरात प्रवेश करतात. मग हा डास एखाद्या निरोगी व्यक्तीस चावून हा रोग देऊ शकतो. अशा प्रकारे तीव्र तापाने ह्या आजाराची सुरुवात होते. आता पाहूया डेंगीची लक्षणं काय असतात. तीव्र ताप येणे, डोके आणि डोळे दुखणे, स्नायूत वेदना होणे आणि रक्तस्राव होणे. रक्त चाचणी. कोणताही ताप अंगावर काढू नका, रक्ताची तपासणी करून घ्या. पहिल्या 5 दिवसात PCR या रक्तचाचणीने व नंतर एलायझा या रक्तचाचणीने आजाराचे पक्के निदान होते. या दोन चाचण्यांव्यतिरिक्त NS1 व IgM या शीघ्र निदान पद्धती, रॅपिड टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत, पण पक्क्या निदानासाठी PCR किंवा एलायझा चाचणी करावी. 7 दिवसात पूर्ण डास तयार होतो, म्हणून आठवड्यातून एक दिवस पुढील उपाययोजना करा. तसेच वैयक्तिक संरक्षण उपाय दिवसाही करावे. गप्पी मासे अळीचं कोश खातात. हे मासे पाण्यात सोडल्याने मोठा प्रतिबंधक उपाय होतो. तर यावर उपचार काय आहे? या आजारासाठी उपचार नाहीत, फक्त लक्षणांनुसारच उपचार करता येतात. त्यामुळे प्रतिबंध हाच चांगला उपाय आहे.
ॲस्प्रिन, डिस्प्रिन यासारखी औषधे घेऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच औषधोपचार करा.